जय शंकर. shree swami samarth. प्रस्थान श्री शंकर महाराजांचे भाग अठरावा. शेतात गुहा खोदण्याचं काम सुरू झालं, पण तिथे जमिनीच्या मालकीवरून काही वाद सुरू झाला. इथे समाधी बांधायची नाही, दुसरीकडे न्या, असं त्यातला एक जण म्हणत होता. ही जागा स्वतः महाराजांनी दाखवली आहे, तेव्हा समाधी या ठिकाणीच होईल, असं दुसरा म्हणत होता. वाद मिटेना, आता काय करावं? तेवढ्यात कुणीतरी म्हणालं, अरण्येश्वरच्या देवळात परमपूज्य सयाजीराव माळी महाराज यांचे चिरंजीव मारुतराव माळी बसले आहेत. त्यांना बोलावलं तर ते काहीतरी मार्ग काढतील. काही मंडळींना ही सूचना पटली. ती लगेच अरण्येश्वरी गेली. देवळात माळी महाराज बसले होते. सहा फुटाच्या वर उंची, एखाद्या पहिलवानासारखा धिप्पाड देह, मोठमोठे कान, अंगात मलमलीचा लांब बाह्याचा सदरा, गुडघ्यापर्यंत नेसलेलं पांढरं शुभ्र धोतर आणि भेदक नजर. त्यांचं एकंदर व्यक्तिमत्व दुसऱ्यावर छाप पडण्यासारखं अत्यंत प्रभावी होतं. ज्ञाननाथ आणि त्यांच्याबरोबर आलेल्या लोकांना पाहताच हे काही बोलण्याआधीच महाराज म्हणाले, शंकरदादाला आणलं का तिथे? आम्ही त्यांचीच वाट पाहत होतो. आमच्या तीर्थरूपांची आणि महाराजांची ही लीला चालली आहे बरं. चला दादाचं दर्शन घ्यायला जाऊया. माळी महाराज शेतात येईपर्यंत वाद वाढला होता. कुणीतरी पोलीस पाटलांना आणलं होतं. ते चौकशी करीत होते. सगळे चिंतेत होते, आता काय होणार? माळी महाराजांनी तिकडे लक्षच दिले नाही. ते सरळ महाराजांजवळ गेले. त्यांचे दर्शन घेण्यासाठी त्यांनी त्यांच्या पायाला स्पर्श केला आणि नवल घडलं. त्या स्पर्शानं महाराजांचं रूप पालटलं. ते हुबेहूब मारुतीसारखे दिसू लागले. माळी महाराज म्हणाले, अरे वा, आम्ही मारुतराव आणि तुम्ही मारुतीराय, काय या भक्तीच्या वाटा.
जगाला दाखवण्यासाठी तुम्ही हे बजरंगाचं रूप घेतलंय म्हणायचं. वा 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 वा. मग स्थानावर चाललेल्या बाचाबाचीचा अंदाज घेऊन माळी महाराजांनी मोठ्यानं पोलीस पाटलांना हाक मारली, या या पाटील, इकडे या. पाटील महाराजांचा मान राखून त्यांचे जवळ आले. महाराजांनी त्यांना मोठ्या प्रेमानं आपल्या जवळ बसवलं. त्यांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं, तुम्ही कुठले, कोण, इथे कशासाठी आला आहात? त्या स्पर्शानं पाटील गुंगल्यासारखे झाले. आम्ही कोण, कुठून आलो, कोण, कुठून आलो एवढंच म्हणत राहिले. माळी महाराजांनी आपल्याबरोबर आणलेल्या भजन करणाऱ्या मंडळींना खूण केली. त्यासरशी एकतारी वाजू लागली आणि बम बम भोलेनाथ, सांब सदाशिव विश्वनाथ, बम बम भोलेनाथ ही धून वाजू लागली. मंडळी भजनात रंगली आणि पाटलांची स्वारी आपलं काम विसरली. तोपर्यंत गुहा खणण्याचं काम झालं. त्यात तळवटी कृष्णाजीनं घातलं. त्यावर मऊ रेशमी आसन घातलं. वर कापूर, कस्तुरी, फुलं, सुगंधी द्रव्य घालून त्यावर महाराजांना ठेवलं. बाजूंनी मिठाचा थर दिला. देहावर आघाडा, तुळस, बेल इत्यादी वाहून विधियुक्त पद्धतीनं समाधी बंद केली. ही समाधीमधली सर्व व्यवस्था आणि विधी डॉक्टर धनेश्वर, श्री राम कोराड, श्री दादा फुलारी, पुरुषोत्तम बुवा इत्यादी भक्तमंडळींच्या हस्ते झाला. पाचच्या सुमाराला उन्हे थोडी कलती झाल्यावर महाराजांचा देह समाधी गुफेत ठेवताना आता पुन्हा हे सगुण दर्शन होणं नाही या जाणीवेने सर्वांचं हृदय भरून आलं. डोळे पाझरू लागले. पण आपल्या प्राणप्रिय सद्गुरूंच्या विरह दुःखानं विदीर्ण झालेल्या अंतःकरणाचे उसासे महाराजांना समजू नयेत, ऐकू येऊ नयेत म्हणूनच की काय सर्वांनी मोठ्यानं जयघोष केला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सद्गुरु शंकर महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम तुकाराम.
जड अंतःकरणाने सर्व माणसं परत फिरली. त्या निर्जन माळरानात श्री बाबूराव रुद्र मात्र राहिले. आपल्या महाराजांचा समाधीभंग होऊ नये, त्यांना कसला त्रास होऊ नये म्हणून त्यांचा हा बाब्या ऊन पावसात रात्रंदिवस त्यांच्यावर छत्री धरून त्यांच्या सोबतीला राहिला. जय शंकर.